नमस्कार, सुरेखाज किचन सिक्रेटमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
सुरेखाच किचनमध्ये आज 50 आलू पराठ्यांसाठी रिक्वायरमेंट होती आणि आम्ही हे पराठे एकदम परफेक्ट बनवले आणि मी ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग पाहूया तुम्हीही एकदम सहज आणि परफेक्ट Aloo paratha मोठ्या प्रमाणातही कसा बनवू शकता. पराठ्यांसाठी 3 किलो बटाटे घेतले आहेत. हे एका मोठ्या पातेल्यात 2 चमचे मीठ घालून उकडून घेतले. बटाटे पूर्ण उकडल्यावर गार होऊ दिले व त्याची सालं काढली व ते अशा प्रकारे किसून घेतले. एका कढाईमध्ये 2 चमचे तेलामध्ये अर्धा टीस्पून हिंगाची फोडणी घातली. त्यामध्ये 3 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घातले. कांद्याचा रंग बदलल्यावर त्यात 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 2 चमचे हिरवी मिरची पेस्ट घातली, हळद घातली. हे नीट शिजून दिलं आणि बाजूला ठेवून दिलं. उकडून किसलेले बटाटे घेतले. त्यावर 4 टेबलस्पून जिरेपूड, धनेपूड, 3 टीस्पून आमचूर पावडर, 2 ते 3 चमचे मीठ, 1 चमचा मिरची पावडर आणि चिरलेली कोथिंबीर घातली. आता त्यावर कढईमध्ये परतलेला मसाला घातला. हे सगळं मिक्स करून नीट एकजीव करून घेतलं. आता पीठ मळण्यासाठी 1 किलो गव्हाच्या पिठामध्ये 2 कप मैदा, 1 कप बेसन पीठ, 2 चमचे मीठ, 2 ते 3 चमचे तेल घातलं आणि पीठ थोडं थोडं पाणी घालून चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घेतलं. 15 ते 20 मिनिट हे पीठ भिजून दिलं. पिठाची वाटीसारखी पारी करून त्यामध्ये गोळा घ्यायचा आणि तो पुरणपोळीसारखा त्यात भरून बंद करायचा. हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा. तेल किंवा तूप लावून खमंग भाजायचा. Stuffed aloo paratha करत असताना आणि तो इतक्या मोठ्या प्रमाणात करत असताना पोळपाटाला पीठ चिकटतं, तर तो अधेमध्ये क्लीन करावा लागतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करण्यासाठी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आलू पराठे तुम्ही लोणी, लोणचं, केचप किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता. हे साधारणपणे 20 ते 25 लोकांसाठी बनवले गेले आहेत. तर अशा प्रकारे आपला एकदम टेस्टी Stuffed aloo paratha तयार आहे. तुम्हीही ट्राय करून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा कसा झाला ते. Thank you.
चॅनलला लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.